हाय फ्रेंड्स, आज आपण मुलांच्या आवडीचा असा पनीर रोल बघणार आहोत. खूप कमी साहित्यात हा पनीर रोल तयार होतो आणि मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्याही त्यांच्या पोटात जातात. आता तुम्ही बघू शकता, इथं मी थोडंसं पनीर घेतलं आहे. तुम्ही असे तुकडे करूनही पनीर घेऊ शकता किंवा असे मॅश करूनही पनीर घेऊ शकता. तर थोडा लसूण घेतला आहे, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. खूप कमी साहित्यात हा पनीर रोल तयार होतो. तुम्हाला हवं असल्यास यात तुम्ही शिमला मिरची, गाजर किंवा अजून तुमच्या मुलांच्या आवडीच्या भाज्या टाका. माझ्याकडे ज्या अवेलेबल भाज्या आहेत त्यात हा मी पनीर रोल तयार करत आहे. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा ज्यावेळेस टिफिनमध्ये खाऊचा डबा असतो त्यावेळेस आपण असं काहीतरी हेल्दी मुलांना देऊ शकतो. चला तर मग आपण आता रेसिपी बघूयात. इकडे एक तवा मी गरम करण्यासाठी ठेवला आहे.
हेलो सर, कितनी कॉल किए हैं? तो बाय।
तव्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकून घेऊया.
जैसे जैसे घर जैसे अभी ऑफिस छूटने का टाइम है ना सर, घर आने का।
एक चमचाभर तेल मी टाकलेलं आहे यात. तेल व्यवस्थित असं गरम झालं की त्यात आपण लसूण टाकूया.
हाँ, नहीं, वहाँ पे है ना मेरा ऑफिस, ऑफिस तो बैठना पड़ता है ना मुझे।
हाय फ्लेमवरतीच सगळं हे करायचं, फक्त टॉस करून घ्यायचे आहेत आपल्याला सगळ्या भाज्या पनीरसोबत.
हाँ। ठीक है, अभी मैं आया पहले पीसी पे देखा आपका, वो भी क्वेरी डाला है हमने, 16 सेम ही नंबर डाला था ना आपने,
लसूण व्यवस्थित असं भाजून झाला. लसूण व्यवस्थित असा भाजून झाला की त्यात आपण कांदा टाकूया,
आपका। एक मिनट है।
टोमॅटो, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले टाकू शकता, जसं की लाल मिर्च पावडर,
773804110. ठीक है, अभी अपडेट किया है मैडम का, उनको एक ओटीपी आएगा, उनको ओटीपी देने के लिए बोलो खाली।
थोडेसे धना पावडर
हाँ, इमीडिएटली तुरंत करते हैं ना फटाक से।
आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की ह्यात आपण पनीर मॅश केलेलं पनीर किंवा पनीरचे तुकडे तुमच्या आवडीनं तुम्ही काहीही टाकू शकता.
चलेगा, कोई बात नहीं, आराम से करो।
हेही व्यवस्थित असं आपण भाजून घेऊया. हाय फ्लेमवरतीच पटपट हे भाजून घ्यायचं. थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं चवीपुरतं सेंधव मीठ टाकलंय मी, इथं रॉक सॉल्ट टाकलंय बघा.
नहीं, तुरंत आता है।
आणि ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
हाँ, कहाँ पे डालेंगे? ऑनलाइन जो डाउनलोड करेंगे ना, उसकी लैंग्वेज करेंगे।
तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या ह्यात टाकू शकता.
हाँ, उसको डाउनलोड करेंगे।
माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या ते मी भाज्या यात टाकलेल्या आहेत.
हाँ, उसकी लैंग्वेज करेंगे। हाँ, उसका कोई टेंशन नहीं है, उसको बोला मैं, अभी तो डिलीटेड हो गया ना।
आप
व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेऊयात.
नहीं, उसमें खाली आपने क्या देखा? आपका एक तो कैसे बर्थ सर्टिफिकेट आपका वो वहाँ से आया था आधार में, वैसे उधर दिया हमने और अपलोड कर दिया।
एका पनीर रोलसाठी एवढं बॅटर तयार बरोबर आहे.
आपका नाम खाली, आप आपका नाम देखिए, बाकी कुछ नहीं देखना।
तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. मस्त असं ते भाजून झालं की त्याच्यावरती अजून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूयात
हाँ हाँ हाँ। अच्छा, आपका मोबाइल नंबर बराबर है ना?
आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात आणि गॅस कमी करूया.
91376917 5।
इथं मी छोटंसं गव्हाच्या पिठाचा गोळा केला आहे आणि ते मी आता लाटून घेणार आहे.
अरे ऐसा तो तीन बार चेंज कर सकते हैं।
तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही ते लाटू शकता आणि नंतर तो व्यवस्थित असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि जे काही आपण स्टफिंग तयार केले ते नंतर ह्यात भरायचं आहे.
एक चीज़ तीन बार कर सकते हैं।
त्यामुळे तुम्हाला जसा हवा आहे असा आकार तुम्ही ह्याचा तयार करून घेऊ शकता.
सुनील यादव सर, आप दोनों का भी OTP आएगा। आपका भी जो बर्थडे है ना, वो भी मैंने अपडेट किया है, 99 करके किया है यहाँ पे। हाँ, एक से मतलब आपका 7 मंथ है, 117।
इथं मी गोल आकारात हा रोलचं लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता गोल लाटलेला आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही हे लाटून घेऊ शकता. आता आपण हे मस्त असं भाजून घेऊयात. तुम्ही तेलावरती किंवा तुपावरती हे मस्त असं भाजून घेऊ शकता. मी तयार केलेली छोटीशी चपाती दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी भाजून घेतली, तुम्ही बघू शकता.
हेलो,
एका बाजूला ही मी भाजून घेतलेली चपाती घेतली बघा आणि त्याच्यावरती मी अर्धा चमचा मेयोनीज आणि अर्धा चमचा टोमॅटो केचप टाकत आहे आणि हे मस्त असं ह्या चपातीला लावून घेत आहे.
हाँ बोल ना। हो,
व्यवस्थित असं ह्याला पसरवून घ्यायचं. हे
काय होणार?
मेयोनीज आणि टोमॅटो केचप व्यवस्थित असं मी ह्या चपातीला लावून घेतलेलं आहे. नंतर आपण मगाशी तयार केलेलं पनीरचं स्टफिंग यात भरूयात
हाँ हाँ हाँ, हाँ बरोबर। हम्म,
आणि हे आपण फोल्ड करूया.
हम्म,
इकडं तवा गरम केलाय बघा. तव्यावरती थोडंसं तूप टाकलंय आणि मी त्याच्यावरती हे व्यवस्थित असं भाजून घेते. व्यवस्थित असं चारी बाजूला हे पसरवून घेऊयात आपण. आणि वरूनही थोडं आपण तूप लावूया त्याला. तुम्ही तूप किंवा बटर लावून हे व्यवस्थित असं भाजून घेऊ शकता. दोन्ही बाजूने खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे कडक करून घ्यायचं आहे.
भेटत नव्हता म्हणून
तुम्ही बघू शकता पराठा किती सुंदर कडक आणि क्रिस्पी असा झालेला आहे ते.
तेव्हाच तर चाललो आम्ही काय काय.
पराठा इथं मी तुम्हाला कट करून दाखवते किती सुंदर असं स्टफिंग मस्त बसलंय आणि ज्यूसी झालंय एकदम. मुलांनाही फार आवडतं हे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, जेणेकरून मुलांच्या पोटात भरपूर अशा पौष्टिक भाज्याही जातात यातून.
फोन करायचा.
टोमॅटो केचपसोबत आपण हे मुलांना खायला देऊ शकतो. आणि तुम्हाला पनीर पराठा किंवा पनीर रॅप रोल कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा.